वाटस त्याला देखताच बरोबर पाडणं म्हणे चेट ये ले डोसली ले. काय कारण काय नावीला जे ना तो आता छान टाइमला गेले मग त्याला काय नाही म्हणे तू नको येऊ भो, म्हणजे बरोबर वास असतो. आणि तोच माणूस सावकार वस. आणि सावकार तोच वस जो तमाखू वल्ली आको की आटून काढस सुकाडस आको दुसरी रोज तीच कास, तोच माणूस सावकार वस. तुमनं ध्यान येस का थोडं थोडं? जो माणूस ठेला आणि गतरास, ज्यांना घर व्याजना पैसा धंदा रास त्यांना पोरे बुलेटवर शोभत सुद्धा नाहीत. चाळीसच किलो वजन आणि दोन क्विंटलनी मोटरसायकल रास त्यासना पा. आणि त्यासना गालगोचा जर देक्षात ना अख्खा तुटेल, एक बी भाजीमा तेल टाकता नाहीत त्या, तवय सावकार वयल राहतस त्या. तुमनं ध्यान नाही राहणार थोडं थोडं. आणि त्यांनी बायको जास्ती हुशार रासाको, जर पैसा लागावला ना तो कसा देतो मी, पण तू कसं करजो पायठे जवळ इथून वहिनी चहा करस ना तो येजो आणि मग बागीस कन बोलजो, म्हणजे मग तू ना घरी येऊ छान टाइमले मी तुला बोलू, मग ती वहिनी ऐकी, मग त्यांनावर काहीतरी विचार करी आणि मग ती आम्हाला पैसा भेटतील. एक काम कर, मला पैसा भेटवत नको भेटवत, पण तू तापी मग उडी मार दे. अरे काय कारण आहे महाराज लोकांचं? मान्य आहे, धर्मपत्नी अबा तिथे बी अवघड आहे. आमचे गुरुजी नेहमी सांगायचे, विठोबा महाराज मला माझे महाराज नेहमी सांगायचे, किशोर बायकोला कधीच पूर्ण सांगत नको जात जाऊ. का बरं म्हणलं गुरुजी? अरे मूर्खा, ती अर्धांगिनी असते ना, अर्धच सांगवा तिला, अर्धच सांगवा. मग त्या रोज ना अर्धच सांगू बरं म्हणलं, पक्क धरली ना. कीर्तन लेखू का चार हजार भेटेल का दोन हजार सांगू, पाच हजार भेटेल का तीन हजार सांगू, असं पक्क लाई धरा मी. मना दाखल पन्नास जोडीदार उन्हात वीस एक वर्ष नंतर दुई आमा उन्हात. मग त्या राहणार रातभर जेवण खावणं जाय. सकाळी उठे म्हणे, किशोर ए आपण किती वर्षापासून भेटतो म्हणे यार, म्हणे चल म्हणे आता आपण धुळ्यात आलोय, किती दिवसांनी तू पण भेटला, आपण आता काहीतरी कपडे वगैरे घेऊ म्हणे. मग आम्ही अशा गंधी पुतळ्यापासून कपडे घ्यायला निघालो पाच कंदीलच्या गल्ली त्या आग्रा रोडला. मग असं ठरवलं होतं जनत्याना कपडा जनत्यान लेवाना, पैसा जनत्यान भराना. मग त्या भारी भारी चड्ड्या काढत भो त्या शिकेल नोकरीदार माणसे त्या भारी भारी चड्ड्या काढत त्या. मला तोय माहीत पडलं ती जोऱ्यानगत जी पॅन्ट आहेस ना ती सुकावत नाही ती, ती पॅन्ट दहा दहा हजार राजभाऊ असं इथल्या भारी भारी कपडा काढत त्या. मग त्यासनी मालबी असा सफेद कपडा काढा. मग त्या म्हणे मन कनी कपड्याला काही चित लागे नाही भाऊ, काय की पैसा जनत्यान ज्याला त्याला भरणा होता ना, मन कपड्यावर काही चित लागे नाही. त्या का सांगितलं महाराज तुला भारी दिखी एकदम पांढरा आहे, मन त्या कपड्यावर काही ध्यान नाही, मी घडी घडी मागला लेबलवर देखू कितलांशे भाई कितलांशे.
तो शर्ट नेमका तीन हजार ना होता. मला तर डायरेक्ट असा घाम येईल ना गंध मी कधी तीन ना घालेले ना तीन हजार ना या आता हजार हजार दीड दीड हजार ना दोन तीन जिगलाई जातात आपल्याला. या काय करू भाऊ, लेवा गे त्यात आता निघणार मी घरून. बाई टपेलच होती, काही लेत नाही भाऊ माणूस काहीतरी चांगलं दिसत नाही जोडीदार स्मिता टपेलच होती ती. मी आलो घरी, काय हो तुमचे मित्र मध्ये घ्या त्या गंध कल्याण करी घ्या त्या म्हणे जाऊ देतात काही गाणाला नाही म्हणे, काही आणलं का नाही म्हणता ऐकून शर्ट आणला ना, या किती सुंदर आहे म्हणे, वा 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 किती मस्त कापड आहे म्हणे, काय मस्त त्या भावांची काय निवड आहे म्हणे, तुम्हाला तर डोकंच नाही म्हणजे म्हणे अक्कल बी काटा की तेवढा मस्त तो पण किती भारी कपडा घेतला म्हणे, बघा किती भारी वाटतं म्हणे, मुलायम आहे म्हणे, धागा बी किती पक्का आहे, कितीला घेतला हो म्हणे. म्हणता इले जर इथला सांगा ना इले अटॅक लागी. मग मी लपाडीसन सांगून भाऊ, मी काय मला महाराजांनी सांगितलं होतं अर्धा सांगा ना बुवा तिले, मी पावती लपाडली नाही म्हणता हजारोच रुपया नाही. लगेच गई तर ती उरतीन पा डबान झाकण कोलं पाचशे दोन नोटा येऊन मला म्हणे असं करा या हजार रुपये तुम्ही ठेवून घ्या, दुसरा मागून घ्या, अहो मन बाऊल काम पडी म्हणे. संसारमा माणूस अर्धा सांगेन बी फसेले नाना, पुरामा बी फसेले आणि अर्धा मा बी फसेले, सोपं कोणताच गणित नाही, कसंही बसा. लटिका व्यवहार सर्व हा संसार वाया हे रजार हरिवीण. मग या संसारामध्ये भक्ती हेच फलित आहे. मग ही भक्ती करत असताना देवाला मागूच नका, देवाला मागायचंच नाही. मायाला भरलेला हा संसार आहे, माया वेष्टीला हा असा जीव आहे. मग त्यापेक्षा एक करा, तुकोबाराय म्हणतात की त्या भक्तीच्या वर्वामध्ये पांचाली द्रौपदीनं भगवान कन्हैयाच्या करंगळीला बाणा बोटाला जी पट्टी बांधली तिला नऊशे नव्याण्णव धागे होते, परमात्म्याने तिला नऊशे नव्याण्णव साड्या पुरवल्या. देवाला माहित होतं की मला द्रौपदीचे उपकार फेडायचेच आहेत, पण द्रौपदी माता नेमक्या त्या धर्मक्षेत्रामध्ये त्या राजमहालामध्ये जाताना दुःशासनानं जेव्हा वस्त्राला हात लावला तेव्हा द्रौपदी मात्र घाबरल्या, भीती निर्माण झाली, भय निर्माण झालं. आणि ज्यानं भक्ती केलेली आहे आणि भक्ती करत असताना ज्याच्या अंतकरणामध्ये भय, भीती आणि कंपन किंवा धसका होतो त्यालाच उद्वेग असं म्हणतात. आणि त्या उद्वेगानं द्रौपदीनं देवाला हाक मारली.
भक्ती आम्ही केली सांग.